हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, मी आज नवीन एक गावाकडची चव असलेली भाजी घेऊन आलेली आहे. भाजी म्हणता येत नाही याला, चटणी आहे, ठेचा, आंबाडीचा ठेचा. जी आपल्या आंबाडीची भाजी असते ना, त्याच्यापासून छान असं ठेचा तयार होतो भाकरीसोबत खाण्यासाठी. हे तुम्ही आठ दिवस किंवा दहा दिवस ठेवून खाऊ शकता. आणि हे केल्यानंतर ह्यामध्ये तुम्ही कच्चं तेलसुद्धा घालून खाऊ शकता. बघा, इथं छान आंबाडीची भाजी मी निवडून घेतलेली आहे धुवून, आणि इथं कढई गरम करायला ठेवले. आता नेहमी आपण भाजीला जितकं तेल घेतो त्यापेक्षाही थोडंसं जास्त तेल घ्यायचं आहे. आणि बघा, इतके लसूण घेतलेले आहेत, म्हणजे लसणाचे दोन गड्डे होते ते सोलून घेतलेले आहेत, आणि चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून. हे छान चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान लागतो हा ठेचा आंबाडीचा, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. गावरान आंबाडीचा ठेचा असं म्हटलं जातं ह्याला, गावाकडचं, गावाकडे जास्त प्रमाणात केलं जातं फ्रेंड्स हे. सो ते मी तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. बघू शकता तुम्ही, छान आता लसणाचा आणि मिरचीचा रंग बदलायला लागला, म्हणजे छान परतलं गेलं आहे ते. आता ह्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं तुम्ही थोडंसं जास्तच घालायचं आहे, कारण त्याची चव छान उतरते त्यामध्ये. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मिक्स करून छान भाजलं गेलं पाहिजे ते जिरंसुद्धा. आता ह्यामध्ये आपल्याला आहे तशीच आंबाडीची भाजी घालून द्यायची आणि हे पूर्णपणे जोपर्यंत मऊ होत नाही, पूर्ण त्याचा कलर बदलत नाही आंबाडीच्या भाजीचा, तोपर्यंत व्यवस्थित असंच परतत राहायचं आहे. याला कंटिन्यू
मम्मा
कंटिन्यू परतत राहायचं आहे.
पळाले चंतू बाय चन बाय
बघू शकता तुम्ही. आणि मीठ अगोदर घालायचं नाही आहे, कारण मिठाचा अंदाज येत नाही आंबाडीची भाजी आंबट असल्यामुळं.
चन बाय चन चन
बघू शकता परतून परतून इतका गोळा तयार झाला आहे, म्हणजे अगदी कमी क्वांटिटी तयार झाली आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण मिरच्या जास्त घातलेल्या आहेत त्यामुळं मीठ बघून घालायचं आहे. मिरच्या तिखट असतात त्यामुळं. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कंटिन्यू असंच. बघू शकता तुम्ही,
मम्मा पटना
बघू शकता कशी सुक्की झालेली आहे. आणि तेल पण सगळं खाली काहीच तेल राहिलेलं नाही आहे कढईमध्ये. बघू शकता तुम्ही, छान असं मस्त परतलं गेलं आहे, भाजलं गेलेलं आहे आंबाडीची भाज आंबाडीची भाजी आणि सगळं तो मसाला.
छोपे दादा.
आता इथं गॅस मी बंद केलेला आहे. ह्याला थंड करून घ्यायचा आहे किंवा थोडंसं कमी म्हणजे कोमट असतं ना तेवढं, त्यावेळी आपल्याला घरामध्ये जर दगडी खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये घालून हे चेचू शकता. माझ्याजवळ दगडी खलबत्ता नाही आहे, छोटा आहे लसूण चेचायचा, त्यामुळे मी तांब्या घेतला आहे. गावाकडे पण असंच केलं जातं.
असं तांब्यानं घासून व्यवस्थित त्याला पूर्ण खूप वेळ म्हणजे असं घासायचं, घडवून घ्यायचं ते व्यवस्थित सगळं बारीक करून घ्यायचं. जर तुमच्याजवळ असं काहीच नसेल तर तुम्ही मिक्सरला प्लस मोडवर फिरवू शकता. त्यामुळे काय होतं, ओबडधोबड छान अशी चटणी तयार होते, म्हणजे ठेचा तयार होतो. बघू शकता मला जवळजवळ पंधरा मिनटं तरी लागले व्यवस्थित तांब्यानं सगळं ते बारीक करायला. किती मस्त छान झालेली आहे बघा भाजी, म्हणजे आंबाडीच्या भाजीचा ठेचा तयार झालेला आहे आपला, मस्त असं गरम गरम भाकरीसोबत खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. फ्रेंड.